नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K take मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक लेटेस्ट जॉब अपडेट बघणार आहोत. लेटेस्ट जॉब अपडेट म्हणजे इथे तुम्हाला गव्हर्नमेंट परमनंट जॉब असणार आहे. तर त्या जॉब संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत, कोणत्या विभागाअंतर्गत ही जॉब निघाला आहे, त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये वेतन किती असेल, तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती असेल, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघू, तुम्ही इथे बघू शकता, सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभागाअंतर्गत ही भरती निघालेली आहे. त्या भरती संदर्भात आपण इथे अपडेट बघणार. त्या भरती संदर्भात माझ्याकडे असं काही पी डी एफ आहे, त्या पी डी एफमध्ये आपण थोडक्यात इथं माहिती बघूया. इथे तुम्ही बघू शकता, सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे या विभागाअंतर्गत ही भरती निघाली आहे. तुम्ही इथे बघू शकता जाहिरात, इथे बघू शकता महाराष्ट्र वित्त विभागीय सूचना क्रमांक सेवा प्र दोन हजार तेवीस प्रकर झिरो सहा कोशा प्रसा तीन दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर प्रवेशाप्रमाणे नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गाचे नियुक्ती प्राधिकारी विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक समिती निवड पुणे विभाग तथा संचालक सहसंचालक लेखा कोषागारे पुणे विभाग यांच्याकडून आवश्यक पात्रताधारक करीत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे व कोषागार सातारा, इथे बघू शकता तुम्ही नोकरी ठिकाण सातारा सॉरी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर येथील कनिष्ठ लेखापाल गट संवर्गातील सरळ सेवेसाठी भरतीसाठी फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहे. हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा असं त्यांनी सांगितलं आहे. टपालद्वारे, हस्त बटवड्याने अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. इथे तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीनेच हा अर्ज करायचा आहे. इथे आपल्याला खाली आणखी काही माहिती दिली आहे, ती माहिती इथे बघूया. सरळ सेवा भरती प्रक्रियेतील सविस्तर जाहिरात महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून या संकेत संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरात नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे आपल्याला. इथं तुम्ही बघू शकता सदर संकेतस्थळ भरती प्रक्रियेत वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रिया संबंधित आवश्यक अद्ययावत माहिती प्राप्त करून देण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. इथे तुम्ही खालील आणखी माहिती बघू शकता. सहसंचालक व लेखा कोषागारे पुणे विभाग कनिष्ठ लेखापाल परीक्षा इथं बघू शकता दोन हजार तेवीस चोवीस. पदाचे नाव इथं तुम्ही बघू शकता कनिष्ठ लेखापाल. इथं वेतन श्रेणी इथं बघू शकता तुम्ही सहावा सातव्या वेतन आयोगानुसार एस दहा इथं बघू शकता तुम्ही एकोणतीस हजार दोनशे तर ब्याण्णव हजार तीनशे. एकूण भरायची पदे इथं रिक्त पदे तुम्ही बघू शकता, इथं रिक्त पदे पंच्याहत्तर असणार आहेत. त्यानंतर तुम्ही इथं खाली आणखी माहिती बघू शकता. प्रस्तुत जाहिरात जाहिरातीमध्ये विविध केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज वेळापत्रकानुसार मागवण्यात येणार आहेत. इथं तुम्ही बघू शकता तपशील बघू शकता. इथं खाली महत्त्वाचं ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू दिनांक इथं बघू शकता एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी पासून तुम्ही इथं अर्ज करू शकणार आहेत. आणि शेवटचं एक तुम्हाला इथं असणार आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख इथं बघू शकता तुम्ही, तीस एक दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर इथं मग खाली माहिती बघूया. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक इथं तीस एक दोन हजार पंचवीस इथं दाखवलेलं आहे. परीक्षेचे दिनांक व कालावधी महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांनी प्रवेशपत्र करण्यात येणार आहेत. त्यानंतर आपण खाली येऊया, खाली आणखी माहिती बघूया. इथं तुम्ही माहिती बघू शकता. कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदाच्या सामाजिक समांतर आरक्षण या तपशील इथं तुम्ही ह्या पी डी एफमध्ये बघू शकता. इथं प्रवर्ग बघू शकता, सर्वसाधारण बघू शकता, महिला, प्रावीण्य प्राप्त खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, समांतर आरक्षण इथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण खाली इथं खाली आणखी काही महत्त्वाची माहिती बघूया. इथं आपल्याला काय सांगितलं, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना इथं आपल्याला दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण इथं बघूया. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन अभ्यासावी. म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे बघून घ्यायची आहे. ते तुम्ही बघू शकता, उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करताना काही समस्या उद्भवल्यास उपलब्ध करून दिलेल्या लिंकवर हेल्पलाईनवर तुम्ही संपर्कसुद्धा करू शकतात. त्यानंतर आपण इथं खाली माहिती बघूया आणखी महत्त्वाच्या. इथं खालीनंतर तुम्ही इथं बघू शकता, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची साधारण प्रक्रिया खालीलप्रमाणे इथं दाखवली. आपल्याला सुरुवातीला प्रोफाईल निर्मिती, प्रोफाईल अद्ययावत करायची आहे. त्यानंतर अर्ज सादरीकरण, परीक्षा शुल्क आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर प्रोफाईल निमित्त प्रोफाईल अद्ययावत करणे. इथे तुम्ही बघू शकता, महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन संकेतस्थळावर वापरकर्त्यांनी प्रोफाईल निर्मिती करण्याकरिता नवीन वापरकर्त्याची नोंदणी क्लिक here new रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर यंत्रणा लॉग इन पृष्ठ प्र पृष्ठ प्रदर्शित करेल व नवीन खाते वापरकर्त्या लॉग इन व पासवर्ड निर्माण करण्यासाठी लॉग इन पृष्ठाद्वारे विचारलेली सर्व माहिती भरून नोंदणी प्रक्रिया आपल्याला इथं पूर्ण करायची आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, प्रोफाईलद्वारे माहिती भरताना उमेदवारांनी स्वतःचा वैध ईमेल I D, भ्रमणध्वनी व जन्मदिनांक नोंदणी आवश्यक आहेत. त्यानंतर तुम्ही आणखी खाली काही माहिती बघू शकता. इथं आणखी परीक्षा केंद्र इथं बघू शकता तुम्ही. सदर परीक्षा संपूर्ण राज्यभरात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. त्याकरिता उमेदवारांनी तीन परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. इथं आपल्याला तीन परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता, छायाचित्र, फोटो, स्वाक्षरी अपलोड आपल्याला करायची आहे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरते. तुम्ही बघू शकता, एका पांढऱ्या स्वच्छ कागदावर विविध आकाराचे छायाचित्र व्यवस्थित चिकटावेत. छायाचित्रावर स्वाक्षरी करू नये अथवा साक्षांकित करू नये. तसेच छायाचित्र स्टेपल अथवा पिनिंग करू नये. फक्त स्कॅन करून थेट स्कॅन करायचे आहेत. त्यानंतर आपण स्वाक्षरी इथं बघू शकता, स्वाक्षरीसुद्धा इथं आपल्याला अपलोड करायची. त्यानंतर छायाचित्र स्वाक्षरी वेगळे स्कॅन करावे. छायाचित्र व स्वाक्षरी स्वाक्षरी एकत्र स्कॅन करू नये. त्यानंतर आपल्याला खाली आणखी काही माहिती दिलेली आहे, ती आपण बघा. छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड फोटो सिग्नेचर करण्याचे कागद मार्गदर्शन तत्वे इथं तुम्ही इथं बघू शकता. छायाचित्राचा आकार बघू शकता आपल्याला तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. इथं बघू शकता उंची चार पॉईंट पाच सेंटीमीटर तुम्ही बघू शकता. त्यानंतर छायाचित्र अर्जाच्या दिनांकाच्या सहा महिन्याहून आधी काढलेलं नसावं आणि ते ऑनलाईन परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी रूपाशी जुळणारे असावे. छायाचित्र रंगीत कलर फोटो व पासपोर्ट आकाराचे असणे आवश्यक आहे. हलक्या रंगाचे, शक्यतो पांढऱ्या पार्श पार्श्वभूमीच्या विरुद्ध असलेले टोपी आणि गडद चष्मा ग्राह्य नाहीत. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता खाली आणखी काही महत्त्वाची माहिती. तर आपण इथं खाली तुम्हाला अर्ज सादरीकरण इथं बघू शकता तुम्ही. उमेदवारांनी अर्ज सादरीकरण महाकोश महाराष्ट्र गो डॉट इन या संकेतस्थळावर जावे. तिथं आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जातील तपशील काळजीपूर्वक भरायची पडताळणी करावी. त्यानंतर आपण खाली माहिती विविध कागदपत्रे प्रमाणपत्रे अपलोड करणे. तुम्हाला बघू शकता कोणकोणते प्रमाणपत्र कागदपत्रे इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथं बघू शकता प्रमाणपत्र कागदपत्रे बघू शकता. एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला शंभर के बीपर्यंत कमाल साईज दोन एम बीपर्यंत इथं अपलोड करायचं आहे. वयाचा पुरावा करायचा आहे शंभर के बी ते दोन एम बीपर्यंत. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचे इत्यादी पुरावा आपल्याला इथं अपलोड करायचा आहे ते शंभर के बी ते दोन. टंकलेखन प्रमाणपत्र आपल्याला इथं अपलोड करायचं शंभर के बी ते दोन एम बीपर्यंत. M S C I T अथवा सक्षम प्रमाणपत्र इथं आपल्याला अपलोड करायचं आहे ते शंभर के बी ते दोन एम बीपर्यंत. त्यानंतर राखीव प्रवर्ग प्रवर्गातील उमेदवाराने संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र आपल्याला इथं शंभर के बी ते दोन एम बीपर्यंत इथं अपलोड करायचे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असला त्याचा पुरावासुद्धा आपल्याला शंभर के बी ते दोन के पर्यंत इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल असेल, माजी सैनिक, दिव्यांग असल्याचा पुरावा, खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, विवाहित स्त्रियाचा नावात बदल झाल्याचा पुरावा असेल तर तो आपल्याला इथं द्यायचा, लेडीज असेल तुम्ही तर. महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासना दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवार सक्षम प्राधिकाऱ्याचे विविध नमुन्यातील दाखला आपल्याला द्यायचा आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा आपल्याला द्यायचा आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आपल्याला इथं द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्वतंत्र सैनिक पाल्य तिथ्या ते प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं आहे. तुम्हाला स संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला शंभर के बी ते दोन एम बीपर्यंत इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथं आपण खाली परीक्षा शुल्क भरणं इथं बघू शकता. तुम्हाला इथं फीज किती बघू शकता. परीक्षा शुल्क सदर भरती प्रक्रियेतील खालील परीक्षा शुल्क आकारले जाणार असून परीक्षा शुल्क न वापरता नॉन रिफंडेबल राहील. इथं तुम्ही पदाचं नाव बघू शकता, कनिष्ठ लेखापाल इथे पद आहे. परीक्षा शुल्क इथं बघू शकता. ओपन खुल्या प्रवर्गासाठी इथं तुम्हाला एक हजार रुपये असणार आहे. राखीव प्रवर्गासाठी तुम्हाला नऊशे रुपये फीज इथं असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ही फीज पेड करायची आहे. इथं आपल्याला खाली आणखी काही महत्त्वाच्या माहिती सांगितलं आहे, तुम्ही बघू शकता. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय अतिरिक्त असतील. त्याचबरोबर माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क माफ राहील. त्यानंतर आणखी खाली इथं महत्त्वाची माहिती बघू शकता. उमेदवारांनी ई पावती आणि ई तपशील असलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेणे आवश्यक आहे. तुम्ही संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला याची ऑनलाईन प्रिंटसुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर आपण खाली खाली आणखी महत्त्वाची माहिती बघूया. इथं तुम्ही अर्जाची उपलब्धता इथं बघू शकता. त्यानंतर तुम्ही अर्ज या संख्या दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून उपलब्ध होतील. सध्या हे अर्ज सुरू झाले नाही, तुम्हाला एकतीस तारखेपासून इथं अर्ज करता येणार आहेत. तुम्ही इथं बघू शकता सर्व सर्वसाधारण सूचना इथं बघू शकता तुम्ही या पी डी एफमध्ये. या पी डी एफची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे.
त्यावर क्लिक करून तुम्ही हा पी डी एफ इथं डाउनलोडसुद्धा करू शकता. परीक्षेचे स्वरूप इथं बघू शकता, दर्जा बघू शकता. तुम्हाला विषय कोणते असणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी ही असणार आहे. तुम्हाला माध्यमिक शाळेत परीक्षा, उच्च माध्यमिक शाळा शाळेत परीक्षा, पदवी पदवी इथं प्रश्नाची संख्या इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर प्रतिगुण इथं प्रत्येक प्रश्नाला इथं बघू शकता. एकूण गुण इथं तुम्ही बघू शकता. परीक्षेचा कालावधी दोन तास असणार आहे, म्हणजे एकशे वीस मिनिटे असेल. अशी काही महत्त्वाची माहिती इथं आहे. त्यानंतर आपण खाली इथं बघू शकतो, उमेदवाराकडून एकूण गुणाची किमान पंचेचाळीस गुण प्राप्त असणे आवश्यक आहे. त्यानंतर आणखी अशी काही महत्त्वाची माहिती दिली, आपण ती इथं माहिती बघूया. इथं तुम्ही अभ्यासक्रम बघू शकता, विषय बघू शकता, मराठी विषय बघू शकता, इंग्रजी बघू शकता, सर्वसामान्य शब्दसंग्रहण आहे, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचाराचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतरलेले प्रश्न इथं आपल्याला असणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा अभ्यासक्रम इथं असणार आहे. हा पी डी एफमध्ये तुम्ही अभ्यासक्रमसुद्धा बघू शकता. त्यानंतर आपण खाली तुम्ही पात्रता बघू शकता. आपलं भारतीय नागरिक असणं, मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. अशी काही माहिती आपल्याला दिलेली आहे. तुम्ही वयोमर्यादा इथं बघू शकता. इथं बघू शकता तुम्ही तीस एक दोन हजार रोजी किमान वयोमर्यादा तुमची एकोणीस वर्ष असणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्या प्रवर्गानुसार तुम्हाला इथं वय दाखवलेले आहे. मागास वर्गासाठी इथं बघू शकता तुम्ही अडतीस वर्ष, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी इथं त्रेचाळीस वर्ष दाखवलेले, दिव्यांगसाठी पंचेचाळीस दाखवलेले आहेत. या अशा पद्धतीने तुम्ही तुमचं इथं वयोमर्यादा इथं बघू शकता. त्यानंतर इथं तुम्ही खाली शैक्षणिक अर्हता इथं बघू शकता. तुम्हाला संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्या समतुल्य म्हणून घोषित केलेल्या अन्य कोणतेही अर्हता इथं तुम्ही बघू शकता. तांत्रिक अर्हता तुम्हाला इथं मराठी टंक टंकलेखाची किंवा तुम्हाला तीस शब्द प्रति मिनिटे, म्हणजे तुमची मराठीत थर्टी टायपिंग झालेली असावी. त्याचबरोबर तुमची इंग्रजी फोर्टी टायपिंग असणे आवश्यक आहे, म्हणजे चाळीस शब्द प्रतिशत असणे आवश्यक आहे. ते शैक्षणिक अर्थ व तांत्रिक अर्थ गणना करण्याचा दिनांक इथे बघू शकता तुम्ही. प्रस्तुत जाहिरातानुसार अर्ज सादर करण्यात विविध नमित दिनांक संबंधित शैक्षणिक व तांत्रिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. त्यानंतर संगणक अर्हता इथं तुम्ही बघू शकता खाली. अशा पद्धतीने तुम्हाला इथं माहिती या पी डी एफमध्ये बघता येणार आहेत. आणखीन इथं खाली आपण काही महत्त्वाची माहिती बघूया. या अशा पद्धतीने या भरती संदर्भात ही काही माहिती होती. ही माहिती तुम्हाला कळलीच असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा त्याचीसुद्धा मी त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत. तुम्ही जरा भूकंपग्रस्तासाठी आरक्षण असेल तर ते आरक्षण इथं बघू शकता. पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्याकरिता आरक्षण इथं तुम्ही बघू शकता या पी डी एफमध्ये. टंकलेखन अर्हता धारण करणाऱ्यातून तात्पुरती सूट इथं आपल्याला दिली तिथे तुम्ही बघू शकता. काही अटी शर्ती आहेत त्या इथं अटी शर्ती आपण या पी डी एफमध्ये बघू शकतात. तुम्हाला कळलंच असेल या भरती संदर्भातील संपूर्ण माहिती. इथं बघू शकता तुम्ही इथं कागदपत्रे पडताळणीची विविध कागदपत्रे पण सादर करण्यासाठी तुम्हाला ही कागदपत्रे इथं लागणार आहेत. हे बघू शकता परीक्षेचे केलेले ऑनलाईन आवेदनाची छाया या पत्राची छायांकित प्रत तुम्हाला लागणार आहे. परीक्षेचे प्रपत्र छायांकित प्रत लागणार आहे. परीक्षा शुल्क भरणा केलेलं पावतीची प्रत आपल्याला लागणार आहे. एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्थ आपल्याला लागणार आहे. वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा ह्या संपूर्ण गोष्टी आपल्याला लागणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्ही ह्या बघू शकतात.
आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या असेच आपल्या तुम्हाला भरती संदर्भात अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतील. तुम्हाला इथं अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे तीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहेत. अर्ज एकतीस डिसेंबरपासून अर्ज करण्यास सुरू होणार आहे. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.